जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
गडचिरोली जिल्ह्यातून. गडचिरोलीत रानटी हत्तीच्या नुकसानीची खासदार डॉक्टर नामदेवराव किरसान यांनी केली पाहणी. तातडीने पंचनामा व आर्थिक मोबदला देण्याचे निर्देश. जिल्ह्यातील जेपरा, राजगट्टा माल, कळमटोला परिसरात रानटी हत्तीचा मोठा वावर वाढत असल्याने शेत शिवारात पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकरी चिंतेत असून त्वरित कारवाईची मागणी करत आहेत. याची माहिती गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर नामदेवराव किरसान यांना मिळाली. त्यांनी थेट घटनास्थळ गाठून शेतकऱ्यांशी संवाद साधला. यासोबत गडचिरोली तालुका अध्यक्ष वसंत राऊत सुद्धा उपस्थित होते.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.